अकोला शहरात भगवान महावीर यांच्या जन्मोत्सवाचे औचित्य साधून एक आगळा वेगळा भक्तिमय उत्साह साजरा करण्यात आला. 10 एप्रिलच्या रात्री जैन समाज बांधवांनी एकत्र येत ढोल ताशांच्या गजरात भव्य आणि दिव्य रॅलीचे आयोजन केले. संपूर्ण शहर भक्तिभावाने न्हालं होतं आणि महावीर भगवानांच्या जयघोषांनी वातावरण पवित्र झालं होतं.
अकोला शहरात भगवान महावीर यांच्या जन्मोत्सवानिमित्त मोठा उत्साह आणि भक्तिभाव पाहायला मिळालाय. 10 एप्रिलच्या रात्री जैन समाज बांधवांनी एकत्रित येत भव्य रॅलीचे आयोजन केले. रॅलीची सुरुवात अकोल्याच्या जुन्या शहरातून झाली आणि ढोल ताशांच्या गजरात महावीर भगवानचे जयघोष करत शहराच्या मुख्य मार्गावरून ही रॅली काढण्यात आली. रॅलीमध्ये महावीर भगवानांची प्रतिमा मोठ्या भक्तिभावाने मिरवण्यात आली होती. रॅलीत लहान मुलांपासून ते वृद्धांपर्यंत सर्वच वयोगटातील जैन बांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. या रॅलीचं वैशिष्ट्य म्हणजे शहरातील विविध ठिकाणी फुलांची उधळण, तोरण आणि सजावट करून स्थानिक नागरिकांनी या यात्रेचं हार्दिक स्वागत केलंय. महावीर भगवानांच्या उपदेशांचे घोषवाक्य रॅली दरम्यान वाजविण्यात आले, तर काही ठिकाणी सामाजिक संदेश देणारे फलक आणि बॅनरही लावण्यात आले होते. संपूर्ण रॅलीत एक सकारात्मक, भक्तिमय आणि शांततामय वातावरण अनुभवायला मिळालंय. भगवान महावीर यांचे अहिंसा परमो धर्म हे तत्व पुन्हा एकदा शहरात जागविण्यात आलंय.
भगवान महावीर यांच्या अहिंसा परमोधर्म या उद्देशाचा प्रत्यय देणारी ही रॅली अकोला शहरासाठी एक आध्यात्मिक पर्वणी ठरली. भक्तिभाव, सामाजिक संदेश आणि ऐक्याचे दर्शन घडविणाऱ्या या रॅलीमुळे संपूर्ण परिसरात शांतता आणि सकारात्मकतेचं वातावरण निर्माण झालं.